हे गाईज, कशा आहात सर्वजण? होप मस्तच असाल. तर सगळ्यांचा दसरा खूप छान असं सेलिब्रेट झाला असेल. आणि आजचा दसऱ्याचा दुसरा दिवस म्हणजे 5 तारखेनंतर मी कालचा एक गॅप देऊन आज आम्ही फिरायला चाललो आहे. तर कुठे चाललो आहे हे मी आत्ता नाही सांगत. आता आम्ही पॅकिंग करणार आहे. म्हणजे पॅकिंग रात्री केली आहे, थोडीशी पॅकिंग राहिली ती करणार आहे. त्यानंतर मी खूप आवाज येतो. तर पॅकिंग करून आम्ही सगळेजण निघणार आहोत. कोण कोण आहेत त्यासाठी पण तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच सांगा कसं वाटलं लोकेशन आणि कोण कोण आहे ते पण बघायला मिळेल तुम्हाला. तर चलो गाईज, आता नेक्स्ट पॅकिंग थोडीफार करेन मी. आणि अजून आवनी आरोज झोपले, हे बघा कसे झोपलेत. अजून दोघं झोपलेत आणि हे गाडी आणायला गेलेत. तर नक्कीच कुठे जाणार असेल, हे लोकेशन तुम्हाला पाहायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. चलो.
बसेल का का त्या बॅगेत पण टाकू तुझं
काय टाका ना मग, काय टाकायचं ते.
त्याच्यातलं?
चप्पल मला वाटतं टाकायला लागते.
चप्पल बाहेर ठेवायची आहे. मग तुझ्या ह्यातलं झालंय का? पॅक करू का?
हां करा.
अजून काय राहिलंय का बघ. औषधं घेतले त्यांची?
हां, पण त्या औषधांच्या बाटल्या मला वाटतं अजून नवीन मेडिकलमधून घ्यायला लागतं.
घेऊन ये. मग संपली का कुठली?
हां मग तुमची बॅग रिकामी आहे का?
तेवढीच आहे माझ्याकडे.
मग माझ्या ह्याच्यात एवढं गच्च भरेल.
ही मोठी बॅग आहे ना. कुठं पाणी सांडलं होतं ना? हे बघ, इथनं सुरुवात झाली. चला आवरा. आता निघायची तयारी चालू आहे. यश गाडी धुतोय तिकडं. आता गेला आतमध्ये इथं. हे सगळ्या गाडी धुवून आले तिथं. त्यांना गाडी धुवायला सांगितलं होतं. आणि हा आई शिवा कुठे गेला? ए धुतली का गाडी? गाडी धुतली का? धुतली का? 150 रुपये देंगा भाई, माहिती को कितना देंगा? 150 रुपये. चकाचक केली गाडी.
हाय कर असं आवत आवत झोपले आमचे.
कुठं चाललाय सांग, कुठं चाललाय सांग,
कुठं चाललंय सांग. अरे स्विमिंग पूल नाही बाळा, नाव आहे त्याला.
जोरात सांग.
कुठं चाललंय? लोणावळा बोल.
तर मौसम तर खूप भारी झाला आहे जाताना, एकदम असं ऊन नाही आहे आणि पाऊस पण नाही आहे, म्हणजे एकदम मस्त वातावरण झालं आहे. आणि आता आम्ही मुंबई हायवेच्या रोडने चाललो, एकदम भारी वाटतं आहे. आणि सगळेजण बसलेत मागं बघा, सगळे आपापल्या धंदीत सगळे खुश आहेत. आणि तर बघा ह्याच्यामध्ये ॲक्च्युली गाणे चालू होते, तर मी गाणे बंद केलेत आणि स्वतःचा व्हॉइस त्याच्यामध्ये टाकला आम्ही. आणि असे भरपूर 2-3, 3-4 पार्ट तर नक्कीच येतील, त्याच्यामध्ये फक्त व्हॉइस टाकल. कसं कॉपीराईट बसेल गाण्यांना, गाणं असल्यामुळं, त्यामुळं असं व्हॉइस टाकल. म्हणजे आम्ही जिथं तिकडं जाऊन नाचलो पण आहेत ना, त्याच्यामध्ये पण गाणं आलेले आहेत, तर त्या गाण्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही स्वतःचा व्हॉइस टाकू. तुम्ही बघा आणि सांगा कसं वाटतं. Come on boys, girls, TV. बैठक जोरात होणार आहे. ओके, बेडरूम नक्की सांगा कसं आहे. अटॅच बाथरूम, हे खालचं आहे. किचन. ए असलं का असं लागलं राव? ए यार काही करायला लागले तुम्ही. किचन आहे, काय गडबड लावली?
हा हॉल आहे.
क्लीनिंग अभी चालू है. शूज वगैरह आप सबको साइड में निकालने बोलता हूँ.
यस यस, अभी किया है क्या?
चालू है क्लीनिंग.
अच्छा.
हो चुका है क्लीनिंग.
हाँ, तो निकाल देते हैं डायरेक्ट. ओके. क्लिनिंग चालू आहे म्हटलं ते. गॅलरी आहे. एक मिनिट हा.
कुठं बाहेर काढायला?
हा हा, गॅलरी बाजूला पण आहे. बाजूचा भारी आहे. नाव काय वाटतंय ना, जागाच नाही उरली. अजून एक बेडरूम, खूकार बेडरूम आहे ना. बेडरूमच लय मोठं आहे. समोरचं रो हाऊस आहे, 4 BHK actually. आणि हे यार, शूज काढायला लावले ॲक्च्युली त्यांनी. त्यांनी ते क्लिनिंग करतोय. खाली दोन, वरती दोन झाले. हे टेनिस वाटतं. चलो, हाय. वरती बसायला पण नाही. हा, तर आलोय सध्या लोणावळ्यामध्ये आणि रो हाऊस तर दाखवलं तुम्हाला. आल्या आल्या चालू केलंय. शिवाबाई, समोरचा भारी वाटतं ना असं का? तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता तर एंट्री झाली, आता धिंगाणा चालू होणार आहे सगळ्यांचा. बाहेर ना असं आहे, इकडनं किचन दिसतं नाही का? किचन दाखवलं. स्विमिंग. हा पाळणा आहे, मस्त आहे. इकडनं परत एकदा. तर फायनली आम्ही पोचलो आहे आणि मी तुम्हाला दाखवलं पण कसं आहे. आणि ही रूम आता आम्ही घेतलेली आहे. या रूममध्ये मी, ही आणि धनश्री आम्ही असे तिघे राहणार आहे. बघू. <laughs> रडायचं नाही ना मम्मा, बाहेर आलो ना आपण. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. आम्ही फिरायला आलोय, आम्ही फिरायला आलोय. आरुष हाय कर.
माझ्या गाडीला पिंक कलरची अडकवली
अरे ती आतमध्ये ती.
आणली का?
नाही नाही, ती वाली नाही, अजून एक हिची साईड पार्क.
सगळं स्मॉल.
लगेच वायफाय, लगेच स्टोर आहे.
आहे का बायक आहे?
हा
अरे नावच येई नाही इथं.
काय जोरात जोरात.
बस
मी देऊ का तुला? मी देतो.
नको, बस झालं एवढा.
रितिका धर का जरा, मी देतो. हा झोका जोरात देऊ ना,
नको पडायला आम्ही पुढं.
पडल्यावर सांगाय धरून बसा तुम्ही.
नका देऊ जोरात.
हा नाही देते. पडाय वेडायचे बाबा, इकडून दवाखान्यात जायला लागेल.
उभी गाडी, उभी देईल गाडी.
तर इथं पण गाणं चालू होतं. रितिका नावनी मस्त शंकर बाबांचं गाणं लावलं होतं, त्याच्यावर नाचत होते मस्त जोरात. अवनी माग कशी नाचते. आवनी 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 येऊ. यांनी पण खूप एन्जॉय.
तिकडल्या नवीन घरी गेलते का?
म्हणजे नवीन घरी गेलतो. अगं बघ ना अवनी कशी नाचते. <laughs>
थांबा.
तर आम्ही घरनं इकडनं आमच्या इकडनं पुण्यातून बिर्याणी घेऊन गेलो होतो 2 किलो. तिथे गेल्या गेल्या आम्ही पोचल्या पोचल्या थोडेसे फोटो व्हिडिओ काढले आणि मग आम्ही आमची सगळ्यांनी बिर्याणी घ्यायला चालू केली. खूप भूक लागली होती. जाजेपर्यंत आम्हाला दीड वाजले होते. तर सकाळी नाश्ता नव्हता केला आणि मग आम्ही पटकन गेल्या गेल्या डायरेक्ट चलो जेवाय बसलो सगळेजण मस्त. त्यांनी वाढलंय, आता हे पण बसले बघा, ही खाली बसली.
खारट लागतंय? मग माझं का नाही धुतलं?
सगळ्यांचे धुतले.
माझं का नाही धुतलं? मी माझं धुतलं हाताने.
ए दोनच धुतले, दोनच धुतले.
हा ओके. काय फ्रीज मध्ये काय काय?
फ्रीजमध्ये सध्या तर माझं आहे, स्प्राईट आहे, चिकन आहे.
ये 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 राणी, माझं असं घर असणार त्याने, लक्षात राहू दे. असेल का नाही आपलं घर असणार असं भाऊ? मी असं शूट करणार ना खतरनाक. माझं घर असणार असं. सगळ्यांना माझं घर बघायचंय तर नक्की माझं घर असणार. आवनी बादशाह, आवनी बादशाह मेजा नाच. जिंक चिक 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 जिंक चिक चिक जिंक चिक जिंक चिक जिंक चिक चिक.
आरुषला कपडे घालायचे आता. तो पळून आलाय, पवायला गेलता तो. आवनी पण पवली आमची. मंबळा, ती चावी दे बरं गाडीची. तिकडं जाऊ नको हा. काय भाई, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण तरी पण भाऊ कसा दिसतोय? हा मेरा शेर, हा मेरी जान. हाड जा रहा तू तो बहुत. सगळे हाड चालले. हा कुठं चालला? थांब ना. तरी आमचं कपाट आहे, कपाटामध्ये हिने बॅग वगैरे ठेवल्यात. आणि आता ही न्यू लुकमध्ये येणार आहे. आता परत तिला कोलॅबरेशन करायचं आहे. कुठं चालली तू पोरगी माझी?
नाचत होते सगळे, एन्जॉय करत होते. अक्षरशः अवनी आरुष सुद्धा नाचत होते. तर सगळे मुली मुली नाचत होते, मुलं मुलं नाचत होते, मुली मुलं नाचत होते, सगळे एकमेकांसोबत नाचत होते. त्यामुळे खूप छान वाटत होतं. <laughs> तुम्ही बघू शकता सगळे नाचतात आहेत. याच्यामध्ये जर गाणं असले असते तर अजून भारी वाटलं असतं. तू कसा नाचला बाळा? <laughs> आम्ही दोघं दोघं कपल कपल सुद्धा नाचले. मी, ती, अजून दर्शन, शिवा वगैरे आम्ही सगळे नाचले. नाही पण त्याचं जर म्युझिक असलं असतं ना गाण्याचं, खूप म्हणजे नाही का गाण्याच्या बीटवरती नाचत होते सगळे, तर भारी वाटत होता. <laughs> हा बघा शिवा बघा. यशला तर ॲक्च्युली यशला नाचा येत नाही जास्त, पण त्याचं नाचणं खूप भारी होता. रितिका त्याचे कॉपी ते काय म्हणतात ना त्याचे, ते बघून आपण <laughs> हे करतो ना का, तो बघा नाचतोय. अरे बापरे, मजा येत होती, म्हणजे आम्हाला तर मजा येत होती. तर बघा छान झालंय सेलिब्रेशन. तर आम्ही खूप सारा एन्जॉय केला मगाशी, खूप सारा नाचलो. नाचून झाल्यानंतर आम्ही थोडं फ्रेश व्हायला वरती रूममध्ये आलो आहे. सगळे आपापल्या रूममध्ये गेलेत, तर आम्ही पण आलो आहे. पण काय आहे, मी गेला की ती रडती, तो गेला की मी रडतो, असं व्हायला लागले, त्यामुळं जमतच नाही. पण तरी पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समोर खूप सारा एन्जॉय होतो आहे. खूप असं मीच नाही, तुम्ही पण केले पाहिजे. माझी इच्छा आहे मीच नाही फिरलं पाहिजे, माझं बघून तुम्ही फिरलं पाहिजे. आणि जास्त काही क्वांटिटी येत नाही. तुम्ही सिंगल कपल जरी गेले ना, कधीही मला मेसेज करा, मी तुम्हाला एकदम रिजनेबलमध्ये मी तुम्हाला रो हाऊस किंवा म्हणा किंवा काय म्हणा, मी वैयक्तिक तुम्हाला घेऊन देईल. असं नाही की मी चालू आहे आणि माझे पूर्ण म्हणजे माझ्यासोबत राहतात असं नाही आहे. तुम्ही कधीही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की हे करेन. बघ काय काय आलं का?
बघितलं काय म्हणतोय, मी माझ्या बहिणीसोबत बोलणार नाही, ती मला ते देत नाही. का नाही देते ती तुला? का नाही देते बोल.
तिला पण खेळायचंय ना.
पण ती लहान आहे ना, तू मोठा आहे ना. शिवा मामा फ्रेश व्हायला गेला आत्ता. शिवा मामाची इथं काय राहतो त्याच्या रूममध्ये फ्रेश व्हायला गेले ना. मग आपण सगळे फ्रेश व्हायला आलो ना, असं नाही करायचं. तर तुम्ही खरंच पूर्ण ब्लॉग बघा. तुम्हाला ॲक्च्युली मला तर एन्जॉय येतो आहे, तर मी माझं पर्सनल रिझन दिलं आहे. तुम्हाला जायचं असेल तर नक्की मला मेसेज करा. हिला नाही केले तरी चालेल, ती खूप कामात बिझी असते, पण मला नक्की करा. मी तुम्हाला नक्कीच, असे भरपूर जण आहेत जे मला मेसेज करतात आणि मी त्यांना रिप्लाय देतो. तर तुम्ही नक्कीच असं जर काही पाहिजे असेल तर नक्की मला सांगा, तर मी तुम्हाला नक्की देईल. आणि हा ब्लॉग पूर्ण बघा, अजून भरपूर सारं राहिले. मला तर असं वाटतं की एक नाही दोन ब्लॉग होतील त्याचे, कारण की माझा अजून भरपूर काय प्लॅन आहे याच्यामध्ये. आलो या साईडला तर अजून खूप काही फिरायचं आहे, कारण की मी 3-3 4-5 महिन्यानंतर मी बाहेर फिरायला जातो.
काय केलं दादाने तुला मारलं?
यांची भांडणं चालली आहे, यांना मगा धरणं समजवतोय. आता कोण तो ना ती ऐकते ना तो ऐकतोय. का नाही ऐकत आहे तू? का नाही ऐकत आहे?
त्यांनी मारला आरुषी.
कुणी मारलं बाळा तुला? बाबांना सांग.
बाबा
बोल बाबा, मला मारलं म्हणा दादाने.
बाबा
बोल बाबांना सांग.
बाबा बाबा
मारलं ना, येऊ दे त्याला. बाबा सांग, बाबांना, बाबांना सांग मला मारलं म्हणा, दादानी मारलं मला.
बाबा.
हा मारलंय बाबाने, दादा हा मारलंय. हा म्हणजे मी आहे ना, नाही रडायचं, दादा आपलंच आहे, एवढं काय तर. तर काय चिकन, आम्ही चिकन घेऊन आलो ॲक्च्युली 2 किलो. तर आता ही फ्राय करणार आहे. तर सगळं आहे. गॅस कुठे? गॅस <laughs> इकडे गॅस आहे, गॅस आहे यांचा. तर यांच्याकडे भरपूर सारं सामान पण आहे, आपल्याला जे पाहिजे ते सगळं आहे यांच्याकडं. खाली पण आहे,
इकडे ओव्हन पण आहे.
ओव्हन पण आहे. म्हणजे जे काय पाहिजे ते आपल्याला यांच्याकडे सगळं आहे. त्यामुळं आम्ही नाही का सगळं चिकन वगैरे मसाले वगैरे सगळे घेऊन आलोय. तर आता ही बनवते चिकन 65. काय बनवताय तुम्ही?
चिकन 65.
चिकन 65. अजून नाही बघा यांच्याकडं वाट्या, ग्लास आणि अजून भरपूर काय काय आहे. ग्लास, कलेजे, कलेजे गोटा आलाय.
काय हे नका दाखवू.
<laughs> मग तू काय म्हणते कलेजे?
मग हे तू सांगते तिला.
बॉनलेस हा कसा पीस आहे?
हे बोनलेस ठीक आहे. हड्डी हड्डी.
तर ही फक्त आता चिकन 65 सगळ्यांसाठी बनवते. बिर्याणी उरली थोडीशी, तर आता ही बनवते. आम्ही खान
दीदीला मदत करायला लावते ना, तू काय चल चल
2 मिनिटं झालं, 2 मिनिटं लगेच.
काय झालं पण? काय यार आहे का म्हणलं?
छैया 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 छैया. मस्त आला पाहिजे.
हा.
हा, पहिलेच सांगतोय.
त्याला फोन वाजले का?
काय?
त्याला फोन वाजले वाटतं.
लिंबू पिळली का?
माझी झाली बाबा.
तर सकाळ झाली.
ते घालून डोकं दुखत आता.
आयो,
Good morning, good morning तुम्हाला, गुड मॉर्निंग.
Aarush झोपलाय अजून आणि अवनी पण उठली आहे.
लागलं मला.
आणि हे मस्त सकाळचा असा निसर्ग, पाऊस पडतोय कंटिन्यू रात्रीपासून, पण खूप मस्त वाटतंय इथे.
धोकं पडलं समोर.
हा, किती छान वाटतंय बघा ना.
चला आता स्विमिंगला जाऊ, चला आता स्विमिंगला जाऊ.
आता कुठं स्विमिंगला? हे आमच्या समोरचा एक विला आहे,
मग स्विमिंगच्या मध्ये घ्यायचं का नाही तुला?
तिथला पूर्ण व्ह्यू पण मस्त दिसतो.
चला आता स्विमिंगला जाऊ.
आणि हे आमच्या इथलं
चहा बनवून दे यार. चाय यार, चाय बी बनाव यार, है ना की नाही?
मस्तपैकी पाळणा बिळणा वगैरे भारी वाटते.
ब्लॅक टी बनवून दे, ब्लॅक टी. दूध तर नसेल इथं.
अरे हा,
काळा चहा, काळा चहा पिऊ आपण.
Good morning,
Good morning,
good morning Avani.
good morning. तू बोल.
Avani आमच्या हसत उठली आज.
हा ना, नाही तर रोज हे
आरुष पण उठलाय आता आमचा, है ना?
हे धनी पण उठली, धनी धनी उठली. ए नाही नाही, ती पण उठली ना माऊ, माऊ उठली ना माऊ.
हे आमच्या रूमच्या बाहेर आहे मस्त. यो.
तरी ते शिवा बाथरूममध्ये गेलाय, खूप वेळ झाला. तर मी त्याला लय वेळ त्याची वाट बघत होतो, आत्ता येईन आत्ता येईन. <laughs>
आईच्या गावात.
आ.
हे काय घेतलं तुम्ही आता? हे मॅगी बनवलं ते घरनं मॅगी घेऊन आले ते. इथं पण येऊन कामच करतात ते, घरी पण कामच करतात बिचारे. इथं कच्चीच मॅगी खायला लागली. उंदीर विंदीर आहे काय? कुरून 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 आवाज यायला लागलाय. हे अगं तोडू नको, लांब लांब राहू दे. हे तोडायची कशाला?
हा, अहो लांब लांब मग चमच्याने धरता नाही येत.
तोडू नको. अरे काठी चम्मच आहे ना यांच्याकडं.
सुरास किती तसं करू.
चमचा आहे की नाही?
तर चल लवकर लवकर काप चल. हा हा हा. अगं तो टमाटा खराब आहे का? नाही ना.
डाग आहे खूप. बस आहे का टाका.
यांचे भांडे धुवून द्यायचे. कढईचं काय केले तुम्ही?
कुठली कडे?
अगं ही तेलाची.
अहो ते तेल आहे, तेलाचं ते लागून लागून तसं झालंय.
आम्ही काय नाही केलं मग.
हा तुम्ही काय नाही केलं?
आम्ही काय नाही केलं.
ओके. बिर्याणी उरली का? किती? हे बिर्याणी खावा. हे बिर्याणी खायची का तुम्हाला? हा खातोय का तू? खाणार तू?
हा मग.
ए याला दे बिर्याणी खायला. कसं दिसतंय?
आरुषला बघा काय पाहिजे, त्याला थंडी वाजते बघा.
आरुष स्विमिंग मध्ये गेला होता आता. आता आरुष आणि त्याचा मामा पोहतोय. आरुषला खूप पोवायचीच इच्छा होती. काल गेल्यापासून निसता म्हणत होता स्विमिंग स्विमिंग स्विमिंग. तर 2-3 वेळा पोहला. कसं संध्याकाळचं किंवा ते पाणी तिकडचं गार होतं, त्यामुळं मी त्याला जास्त नव्हतं म्हणलं. तर दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा त्याला म्हणलं की तू पोह. हां, तेव्हा आरुष आणि आरुषचा मामा फुल एन्जॉय. हां
घ्या घ्या दूध,
घेतोय.
घ्या दूध, साखर टाका त्याच्यात.
बरं भिजवा भिजवा आरुषला भिजवा.
मॅगी बनवून झाली, दाखवताना मॅगी दाखव. यम्मी यम्मी मॅगी झाली. आता आम्ही खाणार आहे नाश्ता.
काय झालं? का रडतोय?
बिर्याणी तर खायची इच्छाच नाही.
का रडतोय सांगू शकतो का तू? सोडून गेली का तुला?
नाही की इकडं.
आहे का? तू का रडतीये?
खूप तिखट झाली.
हा तू का रडतीये?
तिखट.
हा तुला काय झालंय बाबा?
थंडी वाजते.
थंडी वाजते. आंघोली करायची, आंघोली झाली, आंघोली करायची, आंघोली झाली.
ॲक्च्युली धनी आमची पर्सनल आहे, धनीचा काही विषय येत नाही. तर धनी वैयक्तिक एकटी डान्स करणार आहे, त्यामुळे धनीचा पण डान्स तुम्ही बघा. धनीला बी नाराज नाही करायचं. अच्छा लैला गाव धनी का कोणचं पाहिजे धनी तुला? लैला लैला नाही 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 नाही, धनीच्या मर्जीने पाहिजे, धनीच्या मर्जीने पाहिजे. धने कोणतं पाहिजे?
ते व्हिडिओ मध्ये बघतील ना ते कोणत्या.
ओके, मी गाणं तर काय टाकणार नाही, ते फक्त डान्सच बघणार आहेत. काय विषय नाही, कोणतं बी गाणं लावा धनीसाठी.
तर आता आमचं पण, आम्ही पण डान्स करत होतो, आमच्या दोघांचं पण ठरलं होतं. तर आम्ही पण चूज केलं गाणं, पण ते गाणं जे पाहिजे होतं ते वेगळंच लागलं, रिमिक्स लागलं. आम्हाला साधं पाहिजे होतं तर रिमिक्स गाणं लागलं. त्यामुळं आम्ही जसं जमत होतं तसं नाचत होतो, काय प्रॉब्लेम नाही. तरी पण छान वाटलं आम्हाला. तर अजून याच्यानंतर पण एक पार्ट नाचले आम्ही. आणि ॲक्च्युली आम्हाला मी म्हटलं होतं की अजून मला भरपूर सारं काही फिरायचं आहे, पण ते जमलं नाही, ॲक्च्युली जमलं नाही. तर हे पण एक परत एकदा अजून एक गाणं होतं, त्याच्यावर पण आम्ही नाचलो. ह्याच्यावर तर <laughs> पैलवान गाणं होतं, हे पैलवान. तर त्या पैलवानच्या हिशोबाने आम्ही नाचत होतो. <laughs> फुल जल्लोषमध्ये नाचत होतो. इकडं पलीकडं धनश्री वगैरे बसले होते, हुल देत होते.
पहिलं स्टार्टिंगचं व्हॉइस टाकायचं.
हां, केलंय. ते नाही
इथे आहे ना म्युझिक, ते टाकायची.
निघणार आहे.
ए करा ना, अजून कोण राहिले? आई तुझ्याकडे किती? 8
हा वरचा रूम माझा होता.
तुला 3 700 पाठवले मी, मग तुझ्याकडे किती आहे ते सांग.
पैशाचं डिस्कस चालू आहे बाईचं.
तर आम्ही आलो 7:12ला जेवायला. नाही जागा आहेत ना.
<laughs>
कसं काय पाणी सांडलं का?
घेऊ का रट्टा?
भांडे वगैरे ठेवले, झोपडी सारखं केलं.
हो, कुपन नाही दिले दाजी.
दिले दिले दिले.
अरे कुपन. बोला ना सर. आम्ही सर गावाला आलोय.
तर तुम्ही बघितलंच असेल सगळं कसं काय झालं. छान झालं. तुम्हाला पण कधी जायचं असेल तर नक्की मेसेज करा मला. आणि आमची ट्रिप तर खूप छान झाली. आम्ही आता घरी पण आलो आहे. म्हणजे तर लाचा थोडं असं राहिलं होतं, जे मी म्हटलं होतं मी दुसरीकडं पण जाणार आहे, पण तिकडं मला जायला जमलं नाही. मी एकविरा देवीला जाणार होतो आणि लोणावळ्यामध्ये पण फिरणार होतो, पण काही कारणानुसार आम्ही तिकडं फिरलो नाही. त्यामुळं आता एवढाच व्हिडिओ असेल आणि होप तुम्हाला आवडला असेल. आणि व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. Thank you, bye.